दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदवण्यात येणाऱ्या दस्तामध्ये जर आपण खोटी निवेदने केली किंवा बनावणी केली तर तो कोणती कृत्ये ही शिक्षेस पात्र आहेत ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल गावडे, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नोंदणी अधिनियम 1908चे कलम 82 नुसार दस्त नोंदणी प्रक्रियेमध्ये कोणतेही खोटे निवेदन करणे, दस्त नोंदणीसाठी खोट्या बनावट कागदपत्रांचा वापर करणे, कबुली जबाबासाठी खोट्या तोतया व्यक्तीने दुय्यम निबंधकासमोर उपस्थित राहून खोट्या नावाने कबुली जबाब देणे, त्याचप्रमाणे खोट्या तोतया व्यक्तीची खरी व्यक्ती म्हणून ओळख पटवणे व वरील कृत्य करण्यास प्रोत्साहन देणे ही कृत्य दखलपात्र गुन्हा आहे. त्याबाबत 30/11/2013 रोजीचा नोंदणी व मुद्रांक विभागाच्या परिपत्रक सुद्धा आहे आणि अशा प्रकारच्या कृत्यासाठी 7 वर्षापर्यंतची शिक्षा व दंड दोन्ही अशी तरतूद कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा.